KalyanBadlapur महामार्गावर आज मध्यरात्री ब्लॉक असणार आहे. नवीन पाईपलाईन पुलाच्या कामासाठी हा ब्लॉक घेतला जाणार आहे. तुम्ही जर या मार्गाने प्रवास करणार असाल तर आधी ही बातमी बघा. नवीन पाईपलाईन पुलाच्या बांधकामासाठी मध्यरात्री ब्लॉक घेतला जाईल. मध्यरात्री 1:30 ते पहाटे 4:30 पर्यंत ब्लॉक असणार आहे. अंबरनाथ ते कर्जत दरम्यानची लोकल वाहतूक बंद असणार आहे. आणखी काही तपशील या ब्लॉक संदर्भातले आपण बघतोय. KalyanBadlapur महामार्गावर मध्यरात्री ब्लॉक असेल. मध्यरात्री 1:30 ते पहाटे 4:30 वाजेपर्यंत ब्लॉक घेतला जाईल. रात्री 11 वाजून 13 मिनिटांची परळ अंबरनाथ लोकल बदलापूरपर्यंत चालवली जाईल. रात्री 11 वाजून 51 मिनिटांनी सुटणारी CSMT Badlapur local सुद्धा अंबरनाथपर्यंत धावेल. रात्री 12 वाजून 12 मिनिटांची CSMT Karjat local सुद्धा अंबरनाथपर्यंतच धावणार आहे. रात्री 2:30ची कर्जत CSMT local Ambernath स्थानकातून सुटेल. पहाटे 4 वाजून 10 मिनिटांनी कर्जत CSMT special local चालवली जाईल. ब्लॉक दरम्यान अंबरनाथ कर्जत दरम्यान लोकल सेवा बंद राहणार आहे.